नमस्कार मंडळी, मी अनिशा डिमेलो वसई. मंडळी, आज अचानक आमच्या शेजारच्या काकू आहेत ना, त्यांनी आम्हाला जोराजोरात हाका मारायला सुरुवात केली. इथे या मोठा साप आलेला आहे. आम्ही सगळेच शेजारी धावत धावत तिथे गेलो आणि पाहिलं तर खरं तर एवढा सुंदर साप आम्ही पहिल्यांदा एवढा चांगल्या प्रकारे पाहत होतो आणि एकदम शांत असा हा साप होता. तो एका कंपाऊंडमधून आतमध्ये जात होता. आम्ही सगळे बघत होतो की काय करावं आता. आता खरं म्हणजे रायझल बघा ना तुम्ही सगळं, रायझल, अलिन आणि दुसरे सगळे एक्सायटेड आहेत.
काय कडबोट आहे ना?
आमचे पप्पा आणि हे जे आहेत ना ते आमचे कल्पेश दादा आहेत. जे कल्पेश दादा जे आहेत ते आमचे साप सर्पमित्रच आपण सांगू शकता, कारण जिथे जिथे सर्प येतात, साप येतात, ते अति शिताफीने त्याला पकडतात आणि आता देखील त्यांचा तोच प्रयत्न चालू आहे.
अडे दे.
सुरुवातीला इथे सगळेच सांगत होते की हा साप जो आहे ना तो आमच्या भाषेत त्याला कांबळ्या बोलतात, कांबळ्या हा साप आहे. तर कांबळ्या साप असेल, कांबळ्या साप असेल असंच सगळे बोलत होते.
वरती आला.
कांबळ्या साप म्हणजे तसा असं सांगतात की विषारी नव्हता एवढा काही. त्याने चावलं तर त्या भागातलं जे मांस आहे ते कुजते असं सांगतात आणि खूप वर्षभर ते असं कुजलेलं राहते, पण त्याने विषबाधा वगैरे एवढी काही होत नाही.
ॲलिन आणि राईस तुम्ही लांब राहा.
तर सगळे एकदम शांतपणेच बघत होते की कांबळाच साप आहे, बघूया कसं होते, आणि एकदम जवळ देखील जात होते. मी देखील असंच दोनदा तीनदा प्रयत्न देखील केला, पण आता अचानक हे जेव्हा चेक केलं, इंटरनेटवर पण अधिक बघितलं, तेव्हा कळलं की हा तर अत्यंत विषारी सापामधील एक घोणस साप म्हणजे रसेल्स वायपर हा साप आहे.
पहिले चप्पल बिप्पल घाल. गेटचा का सवाल आहे?
हा बघा ना किती दिसायला सुंदर आहे आणि एवढा चपळ आहे की कल्पेश दादा किती करत होते तरी पण तो त्यांना दाद देत नव्हता. हा ना भारतातील सर्वात विषारी सापापैकी एक साप आहे.
हळूहळू कल्पेश हळू.
त्याच्या गोलाकार लंबवर्तुळाकार अंगावरती ठिपके देखील आहेत काळे असे. ह्यांची मान आणि तोंड त्रिकोणी असते आणि त्याचा आवाज ना प्रेशर कुकरची एखादी शिटी जी वाजवतात तसा आवाज येतो. त्यामुळे तिथे साप आहे हे ओळखणं देखील सोपं जातं.
हळू मागे.
तुम्ही आता बघू शकता किती मंडळी आमची जमलेली आहे, सगळे शेजारी जमलेले आहेत आणि कल्पेश दादा मला वाटते की आता सक्सेसफुल झालेले आहेत. त्यांनी आता साप त्या ड्रममध्ये भरायला सुरुवात केलेली आहे.
दाखा ना हाय. हो.
पण कुठे असू शकतो.